सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दिवाळीच्या गडबडीमुळं दोन चार दिवस मी काय व्हिडिओ टाकलेला नव्हता. केळीच्या रोपांचं बुकिंग गेल्या पंधरा दिवसांपूर्वी आम्ही केलं होतं आणि ती रोपं आज आलेली आहेत. ही सह्याद्री कंपनीची रोपं आहेत. केळाचे कॅरेट जरा मोठे दिसत असले तरी त्याच्यामध्ये अजिबात ओझं नाही, एकदम हलके कॅरेट असतात. तर ही ना साडेचार हजार रोपं आहेत आणि तीन एकरासाठी ही रोपं आणलेली आहेत आम्ही. ह्या महिन्यामध्ये केळीची लागवड केली म्हणजे योग्य वेळेस केळी विकायला येते. म्हणजे पुढच्या वेळेस आहे ना, ज्यावेळेस केळीला चांगला दर मिळत असतो त्यावेळेस केळी विकायला येते. त्याच्यामुळं सात आठ दिवस अशी ही रोपं ठेवून त्यानंतर आम्ही केळीची ही लागवड करून घेणार आहे. केळीची रोपंही खूप चांगली आहेत आणि उंची त्यांची एकदम चांगली आहे. तर आता ही केळीची रोपं उतरून घेतलेली आहेत अशी सगळी आणि आता सारण बनवायला लागलेली आहे. करंजीमध्ये तिळाची करंजी छान लागते. तीळ छान असे भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये आवडत असेल तर शेंगदाणे टाकायचे थोडेसे, गूळ आणि वेलची पूड आणि ते जाडसर असे बारीक करून घ्यायचे आणि त्याची बनवलेली करंजी खूप छान लागते. तरी आता करंजीच्या सारणाची सगळी तयारी करून घेतलेली आहे.
करंजासाठी सारण बनवण्यासाठी हे खोबरं आहे, ही खारीक आहे आणि हे बदाम भाजून घेतलेले आहेत थोडेसे आणि हे बेदाणेही भाजून घेतलेले आहेत. हा रवा असा आहे ना भाजून घेतलेला आहे छान तुपावरती. ही पिठी साखर आहे आणि ही वेलची पूड आहे. आता मी खारीक आणि खोबरं हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. खारीक खोबरं हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, थोडंसं जाडसरच आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता हा भाजलेला रवा टाकलेला आहे, हे बेदाणे, ही खसखस, आणि ही वेलची पूड टाकलेली आहे आणि ही पिठी साखर. हे सारण आहे ना असं चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेते. सारणामध्ये पिठी साखर आहे ना चांगली मिसळून घेतलेली आहे. थोडी कमी वाटली पिठी साखर म्हणून थोडीशी मी अजून टाकलेली आहे. आणि आता डब्यामध्ये सारण भरून घेते.
करंज्यासाठी मी हे सकाळीच पीठ मळून घेतलेले आहे. रवाच नुसता मळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुपाची मोहन घातलेली, थोडंसं मीठ घातलं होतं. तर आता करंज्या बनवून घेते.
मी हे अशा करंज्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तेल गरम झाल्यानंतर मध्यम गॅसवरती करंजी तळून घेतलेली आहे. करंजीसाठी मोठा गॅस असेल तरी चालतो, करंजी छान अशी तळली जाते. तर ना नुसत्या रव्याच्या करंज्या असून छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि मी ह्या अशा सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. करंज्या एकदम बनवून घेतल्यावरती काय छान लागत नाहीत, त्यामुळं करंजी ही अशी वरचेवर बनवली तर खायलाही छान लागते.